चला तर आज आपण मस्त पिकलेल्या केळ्यापासून खूप छान असं गोड पदार्थ बनवणार आहोत. तर तुम्ही तुमच्या घरात केळी असताल तर केळी न फेकता तुम्ही याच्यापासून मस्त अशी डिश बनवू शकता. खूपच टेम्पटिंग आहे आणि चहाबरोबर तर अप्रतिम चव लागतो याची. तर कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तर इथे मी घेतलेली आहे 3 केळी घेतलेली आहेत. 3 केळी मी इथे सोलून घेतलेलं आहे आणि आपण एका काटा चम्मचने असे मॅश करून घ्यायचं आहे. तर मॅश होत नसेल तर तुम्ही हे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घेऊ शकता, पेस्ट बनवून घेऊ शकता. तर आता आपण इथे गोडसाठी आपण इथे पिठी साखर वापरणार आहोत. तर इथे मी 2 टीस्पून असं पिठी साखर वापरत आहे. आता तुम्हाला हे गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात साखर वापरू शकता, कारण आपलं केळीसुद्धा गोड असतो. त्यामुळे मी इथे 2 टीस्पून पिठी साखर वापरलेलं आहे. याच्याने सुद्धा खूप छान असं मीडियम असं गोड होतो, खूप गोडही होत नाही आणि खूप कमी गोडही होत नाही. जसं हवं आपल्याला त्याप्रमाणे छान अशी गोड होतो. तर मी इथे पिठी साखर घालून असं छान केळी मॅश करून घेत आहे. हे वेळ वाचवण्यासाठी तुम्ही मिक्सरच्या भांडीमध्ये केळी बारीक करून घेऊ शकता. आता आपला हा केळी छान मॅश झालेला आहे, तर तुम्ही बघू शकता. तर आता आपल्याला इथे 4 टीस्पून असं दही वापरायचं आहे. तर दही हे खूप आंबट नसावं, कमी आंबट असलेलं आपण इथे दही वापरायचं आहे. तर इथे मी 4 टीस्पून वापरलेलं आहे. तर इथे आपल्याला जिरा वापरायचा आहे. अख्खं जिरं जो असतो ते आपल्याला अर्धा टीस्पून वापरायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे चिमूटभर बेकिंग सोडा वापरायचा आहे आणि अर्धा टीस्पून बेकिंग पावडर वापरायचा आहे. कलर येण्यासाठी आपल्याला इथे छान असं 1 टीस्पून हळदी घालायचं आहे. खूप छान सुंदर अशी कलर येतो. तर इथे मी वापरत आहे 1 कप मैदा. तर मैदा हे जे तुम्ही इथे गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता, ते सुद्धा खूप छान पौष्टिक आणि छान होतो पदार्थ. तर इथे मी 1.5 कप वापरत आहे. तर 1 कप मी आधी घातलेला आहे इथं, नंतर मी अर्धा कप वापरणार आहे. तर आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि जो केळ्याचं मिश्रण आहे त्यामध्ये हे असं मिक्स करून पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ खूप सैलही नसतो, खूप घट्टही नसतो, थोडंसं असं पातळसर होतो. नंतर नंतर जसं भिजेल तो पीठ छान असं पातळसर होतो. तर आता मी राहिलेलं हे अर्धा कप इथे घालत आहे मैदा पीठ आणि छान आपल्याला हे एक पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर आपल्याला इथे तुम्हाला जर घट्टसर वाटत असेल तर तुम्ही इथे दुधाचा वापर करायचा आहे. दूध घालून छान असं घट्ट पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर मला इथे थोडंसंच असं दूध लागलेलं आहे आणि थोडंसं दूध घालून मी अशी पीठ मळून घेतलेली आहे. तर आपल्याला हे छान असं एक तेल लावून छान एक सॉफ्ट डो तयार करायचा आहे, म्हणजेच पीठ तयार करून घ्यायचं आहे. जेवढं होईल तेवढं हे छान मळून घ्यायचं आहे. पीठ खूप छान असं सॉफ्ट झाला पाहिजे.
हे दही घातल्याने खूप छान फर्मेंट होतो हे पीठ. तर आपला हा पीठ छान तयार झालेला आहे. तर आपल्या या पिठाला झाकण ठेवून एक 7 ते 8 तास आपल्याला इथे रेस्टसाठी सोडायचं आहे. तर 7 ते 8 आपल्याला यासाठी ठेवायचं आहे. याला छान फर्मेंट येतो, खूप छान जाळीदार होतो हा पदार्थ. त्यामुळे जर वेळ असेल तर तुम्ही हे रात्रीच प्रोसेस करून ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी अशी पुरी याची बनवू शकता. तर आता हे 7 ते 8 तास झालेलं आहे. बघू शकता मस्त हे पीठ छान जाळीदार झालेलं आहे, खूप छान भिजलेलाही आहे आणि पीठ हे खूप सैल झालेलं आहे, खूप फ्लफी झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त, आणि हळदी घातल्यामुळे याला कलरही सुंदर आलेला आहे. बघू शकता फर्मेंट झालेला आहे आपला पीठ. तर आपला हा पदार्थ बनवण्यासाठी अगदी पीठ रेडी झालेला आहे. तर आता आपल्याला याचे छान असं पुऱ्या लाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही याला बनाना बन्ससुद्धा बोलू शकता. खूप मस्त टेस्ट हा रेसिपी आहे. तर सरळ सरळ तुम्ही हे सुद्धा बोलू शकता केळीचं पुरी. तर हो, हे चहाबरोबर खूप छान असं कॉम्बिनेशन लागतो. तर तुम्ही हे कोणत्याही सॉस चटणीबरोबर खाऊ शकता, पण मी ह्याला जास्त करून चहाबरोबर खूप छान मला आवडतं हे खायला. तर हे आपण छान असं मैद्याचं पीठ लावून घेऊया. खूप मैदा पीठसुद्धा लावून घ्यायचं नाही आहे. जर तुम्हाला असं पुरी लाटता येत नसेल तर तुम्ही सरळ काय करायचं आहे, पोलपाटावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि पिठाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. जसं आपण भोपळ्याचे घारे बनवतो त्या पद्धतीने असे थापूनसुद्धा घेऊ शकता. खूप इझिली ही थापतात ह्या पुऱ्या, याला खूप म्हणजे मेहनत घ्यायची गरज नाही. आणि या पुऱ्या जास्त करून खूप जाड बनतात, अगदी पातळ अजिबात बनवायची नाही आहे. खूप जाड जाड अशा पुऱ्या तयार करायच्या आहेत आपल्याला. तर हे एक पुरी तयार आहे. तर आपला हा तेल गरम करायचा आहे, खूप हायवरती गरम करायचं नाही आहे, अगदी मंद आचेवरती हा अगदी आपल्याला तेल मीडियम गॅसवरती गरम करायचं आहे. नंतर आपल्याला हा मंद आचेवरती गॅस ठेवायचा आहे. जसं जसं पुरी आपला वरती येतो तसं तसं आपला हा गरम तेल त्याच्या पुरीवरती सोडायचा आहे, जेणेकरून हा छान असं फुलतो आणि मस्त टम्म फुगलेला पूर्ण तयार पुरी होतो आपला. तर हे पूर्ण प्रोसेस मी मंद गॅसवरतीच करत आहे, कारण ह्या पुऱ्या लगेचच फ्राय होतात. इवन आपला हा पुरी जळू शकतो, म्हणून आपल्याला मंद आचेवरती छान हे पुरी तळून घ्यायची आहे. आणि मी ज्या पद्धतीने सांगत आहे तुम्हाला तेल वरती सोडलात तर तुमचे ही पुरी खूप छान टम्म फुगलेले होतात. तर हे पुरी पूर्ण शेवटपर्यंत मऊ, आतून मऊ लुसलुशीत जाळीदार होतात आणि वरून हा असा टम्म फुगलेलाच असतो. पूर्ण थंड होऊ दे किंवा संपेपर्यंत हा पुरी खूप छान टम्म फुगलेला असतो. अजिबात ते चपटं होत नाही किंवा नरम पडत नाही, खूप छान असं सॉफ्ट जाळीदार तयार होतात. तर दुसरा पुरीसुद्धा तुम्हाला मी करून दाखवत आहे.
तर या पुऱ्या अजिबात तुम्हाला पातळ अशी लाटून घ्यायची नाही आहे, खूप जाड जाड असे पुरी लाटून घ्यायचे आहेत किंवा थापून घ्यायचे आहेत. तर दुसरा पुरीसुद्धा तुम्हाला इथे मी दाखवत आहे. मंद गॅसवरतीच मी हे पुरी तळून घेत आहे आणि गरम तेल याच्यावरती सोडत आहे. तर बघू शकता तुम्ही, हे सुद्धा पुरी छान असं टम्म फुगत आहे. तर हे नक्कीच तुम्ही टिप्स फॉलो करा आणि मस्त तुमचेसुद्धा पुरी अशाच टम्म फुगतात. आणि पीठ फर्मेंट करून तुम्ही केल्याबद्दल हे काय होतं की मस्त जाळीदार होतो, फ्लफी होतो, एक केकचा टेक्स्चर येतो याला. खूप छान असं मस्त खायला तर खूपच प्रतिम चव लागतो याची. तुम्ही नक्की बनवून पहा आणि नक्कीच मला कमेंटमध्ये सांगाल, खूपच छान पुरी झालेली आहेत हे. तर टी टाईमाला तर खरंच तुम्हाला हा खूप आवडेल आणि तुम्ही कोणत्याही सॉसबरोबर तरी खाऊ शकता, पण तुम्ही चहाबरोबर एकदा हा पुरी खाऊन पहा, मस्त तुम्हाला कॉम्बिनेशन खूप छान वाटेल. पुरीचा कलर बघू शकता, खूप सुंदर असा कलर आलेला आहे, एकसारखा कलर आलेला आहे आणि या पुऱ्या लगेचच तळून होतात. आणि मस्त आपले पुरी सगळेच तयार करून घेऊया. तर आता मी हे सगळेच पुरी तयार करून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवत आहे. खूप छान असे सगळ्याच पुरी टम्म फुगलेले आहेत, एकही पुरी अशी नाही की फुगलेलीच नाही आहे. तर सगळ्याच पुऱ्या अशा टम्म फुगलेल्या आहेत आणि खूप थंडही झालं तरी किंवा शेवट संपेपर्यंत ह्या पुऱ्या अशाच फुगलेल्या राहतात. तर अजिबात ह्या पुऱ्या काहीच होत नाही, नरम पडत नाही किंवा चिरतही नाही. मस्त आपली पुरी तयार झालेली आहेत. तर सगळेच पुरी तुम्ही बघू शकता. तर नक्कीच करून पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. एक लाईक तर नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर मी इथं एक पुरी तुम्हाला इथे तोडून दाखवत आहे. मस्त आतून तुम्ही बघू शकता, बघता क्षणी तुम्हाला आवडेल हा पुरी. तर बघू शकता मस्त आत अशी जाळीदार झालेली आहे, खूप मस्त जाळी सुटलेली आहेत. जसा केकला सुटतो जाळी आणि किंवा तुम्ही ढोकळा बघताना त्या पद्धतीने हे अशी जाळीदार झालेली आहे, मस्त झालेली आहे, खूप छान झालेली आहे. आमच्या घरात तर सगळ्यांनाच हा पुरी आवडलेला आहे. सो तुम्हीही करा, तुमच्या फॅमिलीमध्ये नक्कीच आवडेल सगळ्यांनाच. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशा छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि thank you for watching. Bye.